आपली कार्यकारिणी स्थापन झालेली आहे आणि त्या अनुषंगाने कार्यालयात भेट घेण्याच्या अनुषंगाने आपले नूतन अध्यक्ष मरगज सर यांनी मला संपर्क केला होता. मला वाटतं आपण एक तारीख होती पण मागच्या 2 दिवसापूर्वीची आपण घेतली होती, पण त्यावेळेला ते शक्य झालं नाही. आणि आजही सकाळच्या सत्रामध्ये असेल तर सकाळच्या सत्रामध्ये आमची VC होती आणि लोकशाही दिन होता. म्हटलं आजही काय तुम्हाला सकाळच्या सत्रामध्ये होऊ शकणार नाही, संध्याकाळी बघू म्हटलं, त्यामुळे संध्याकाळी आपण येतो म्हणाले. ठीक आहे, संध्याकाळी. मग आता विषय असा आहे की बरेचसे विषय आपले सुरू असल्यामुळे वेळ आमच्याकडे फार कमी आहे. तरीसुद्धा आपल्या भेटीच्या निमित्तानं आजचे नूतन अध्यक्ष मरगज सर आणि नूतन आपले सचिव निलेश ठाकूर सर यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर मावळते, तुमच्या दृष्टीने मावळते, परंतु आपले टोनी म्हापसेकर सर आणि कांबळे सर, त्याच्या अगोदर आपले विनायक जाधव सर होते. म्हणजे चांगलं एक कोऑर्डिनेशन आपलं शिक्षक म्हणून आपल्या संघटनेचं आमच्या कार्यालयाला आहे की जेणेकरून ज्या काही शिक्षकांच्या असतील, वैयक्तिक असतील, शाळेच्या संबंधातल्या असतील अडचणी असतील, या सर्व अडचणी वेळोवेळी आपण तुम्ही निदर्शन आणल्या किंवा काही आम्ही तुम्हाला सूचित केल्या, त्या अनुषंगाने आपलं जे काम आहे ते चांगल्या पद्धतीचं काम आपल्या कणकवली तालुक्यामध्ये होत आहे. आणि हे सगळं तुम्हीच करणारे आहात, म्हणजे काम हे तुम्हीच करणार आहे. आमचं काम म्हणजे तुम्ही केलेलं काम हेच आमचं काम असणार आहे. त्यामुळे तुम्ही हे काम करताय आणि त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम असतील किंवा अन्य काही वैयक्तिक समस्या असतील त्यासुद्धा आपल्या सुटतात. म्हणजे एखाद्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काही वैयक्तिक समस्या असतात त्या आमच्या कार्यालय स्टाफ त्या ठिकाणी काम करत असतो, परंतु त्यांना काही मदतीची गरज असते. ती मदत वेळीच हमला आपल्या उपलब्ध झाली तर त्यांचा प्रश्न सुटतो आणि आपलाही प्रश्न त्या ठिकाणी एक संघटना म्हणून आपल्याकडे आलेला प्रश्न सुटण्यासाठी, कारण काही बाबी ह्या ज्याने पूर्व हिस्ट्री ज्याला माहीत आहे तो निदर्शन आणला ना, त्या दृष्टीने ते आपण तपासलं तर ते दीर्घ त्याची लवकर या ठिकाणी होत असते. आणि आपले काही शिक्षक बांधव आपल्या या कार्यालयीन कामकाजात सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी करतात. त्यामुळे वेळोवेळी ज्या काही अडचणी असतील त्या आपल्याला सुटत आहे. आपले श्रीकृष्ण कांबळे सर वेतनाच्या संदर्भातल्या बऱ्याचशा ज्या काही अडचणी असतील, जिल्हा स्तरावरचा प्रश्न असेल तर ते संपर्कात राहून काही ज्या समस्या असतील त्या या ठिकाणी सोडवत असतात. त्यामुळे वेतनाच्या संदर्भामध्ये सुद्धा आपले प्रश्न हे वेळच्या वेळी आपण या ठिकाणी पूर्ण करत आहोत. आणि काही शैक्षणिक उपक्रम आता नव्याने येत आहेत, त्या नव्याने येणाऱ्या शैक्षणिक उपक्रमामध्ये सुद्धा बऱ्याचशा अडचणी आपल्याला येतात. म्हापसेकर सर तसे विनायक जाधव सर सुद्धा, कांबळे सर मध्ये मध्ये या ठिकाणी येऊन व्यक्तिगत असे ना का ती माहिती त्या ठिकाणी घेतात आणि ज्या कोणाच्या काही समस्या असतील त्या समस्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतात. माझ्या परीने आमचे कार्यालय कर्मचारी आणि मी स्वतः जेवढ्या काही आमच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सुटतील. तुमचे प्रश्न तेच आमचे प्रश्न. तुम्हाला वाटतं की आम्ही तुमचे नाही, तसं नाही, तर तुमचेच आम्ही आहोत, कारण तुमचे प्रश्न हे आमचे प्रश्न असतात. त्यामुळे ते प्रश्न सुटणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे जेवढे प्रश्न अधिक लवकर जलद आणि सुटतील यासाठी जेवढं काही मार्गदर्शन असेल ते आम्ही आमच्याकडून या ठिकाणी करत असतो. तर जसं आपलं कामकाज या ठिकाणी झालेलं आहे तसंच काम आपण यापुढे या ठिकाणी करणार आहोत. आणि प्रशासन म्हणून काही आम्ही आवाहन तुम्हाला करू की काही शैक्षणिक उपक्रम असतील, काही अनावश्यक किंवा अनपेक्षित आलेली कामं असतात, अशा वेळेला ती त्याच ठराविक वेळेमध्ये करणं आपल्याला गरजेचं असतं. त्यावेळेला बऱ्याचशा मनुष्यबळाची आपल्याला आवश्यकता असते. तर आम्हाला सुद्धा ज्या वेळेला एका प्रशासनासाठी गरज असेल त्यावेळेला तुम्हाला आम्ही पुन्हा सांगू. आणि मला आशा आहे की तुम्ही सुद्धा ती जी कामं आहेत ती प्रशासनाच्या अडचणी समजून घेऊन या ठिकाणी कराल अशी अपेक्षा आहे. सर्व नूतन कार्यकारिणी आणि याच्यापूर्वीच्या सर्व कार्यकारिणीला माझ्या प्रशासनाच्या वतीने तुमच्या कामकाजाकरता या ठिकाणी मी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आमचं सहकार्य प्रशासन म्हणून हे आमच्याकडे नेहमी तुमच्यासाठी असणार आहे. अनौपचारिक आता काही गोष्टी.